शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता 5 वाजत आलेले आहेत, 4 मिनटं कमी फक्त 5ला. तर मी आले होते जरा म्हटलं आमच्या आत्या कोण आले माहिती आहे का? काका आलेत, ह्यांचे काका म्हणजे मावशीचे काका आलेत दुधबाईवरून. तर मग त्यांना बघायचं होतं रानात कांदा बिंदा कसा आलाय आपला काय. मग त्यांना घेऊन आली होती इकडं. त्यांना कांदा दाखवला, तिकडला इकडला कांदा दाखवला. आणि मग ते तिकडं आप्पा आहेत दाऱ्यावर, ते आप्पा कडवा भिजवते ते. मग तिकडं गेलेत ते. म्हणलं मी तिथं बसतो. मग आप्पांना म्हणलं मी काढते गवत थोडं थोडं, तर काढावंच लागणार आहे उद्या, काय बायका घेऊन काढायचं आहे. पण म्हणलं काय होईल ते मी आता काढते 6 वाजेपर्यंत. तर आप्पा म्हणलं राहू दे आता किती होणार आहे काढून, आणि एकट्या माणसाचं मन पण नाही लागत काढायला. म्हणले आता राहू दे, जा घरी. आणि म्हणलं उद्या मग बाया घेऊन मग ये संध्याकाळी का हे करायला, उद्या गवत काढायला. म्हणलं बरं मग चालतंय. मग म्हणलं बसते बाय सावलीला, घरी पण काय सगळं ऊन लई मरणाचं लागतंय आता. म्हणून म्हणलं थोड्या वेळाने जावं. 5 वाजत आले तरी ऊन लागतंय कसलं आणि गरम होतंय. मग म्हणलं 5 मिनटं बसावं आणि मग जावं. आणि थोडंसं कसं रानात लावायचं छान वाटतं ना वातावरण बी व्हिडिओला बी. हे बघा किती भारी आमचा कांदा आलाय, कसं काय पट्टी दिसते. म्हणलं मग ते कांदा बघून जावं कसा आलाय काय केवढा झालाय म्हणून मग तुम्हाला बी दाखवा म्हणलं. हे बघा आपला कांदा असा झालेला आहे, दिसतंय का अजून? पातले दांडे बरं का अजून अजून हे बळवायचं राहिलं आहे. तसं बी हे कांदा थोडासा का नाही दाट झालेला आहे. दाट झाल्यामुळे थोडासा आता काय माहिती किती मोठा होतोय किती राहतोय. कारण तिकडला कांदा तो चांगला आला रेन पाईपवरचा, लई पातळ पण नाही लई दाट पण नाही. इकडं थोडासा दाट झाला आहे, तो पेरल्यामुळे झाला आहे कांदा. हा पेरला आहे ना कांदा ट्रॅक्टरने, इसकाटला नाही काही नाही, त्याच्यामुळे थोडासा दाट झाला आहे. मग त्याच्यामुळं मग आता ही आत्ता सध्या तर ही साईज आहे, 3 महिन्याचा कांदा आहे. आता बघू मग केवढी साईज होती अजून हळूहळू. अजून आहे 1.5 महिना टाईम आहे म्हणायचं, 4.5 महिन्यात निघतो ना कांदा. मग 4.5 महिन्यात निघताना बघ काय माहीत केवढा होतोय आता. कारण आता पाती तर आहेत अजून, आणि म्हणतात 11 पाती असल्या ना तर तो कांदा चांगला असा मोठा होतो, बळावतो कांदा. मग आता आपल्या ह्याला आहेत बरं का 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. हे बघा ह्या कांद्याला 11 पाती येते अशा फुटलेल्या. हे बघा दिसतंय का? ह्या 11 पात्या असल्या ना तर त्या कांद्यात असे रग असते, ती खाली पण असा उतरते, त्याचे रस असतो तो, आणि तो कांदा चांगला मोठा होतो असं आपण मला म्हणलं. मी तुम्हाला सांगितलं, म्हणले आपल्या कांद्याला मोज बरं किती पात्या येत्या म्हणून. मग मी मोजून तुम्हाला म्हणलं तुम्हाला पण सांगावं, कारण माहीत असलं आपल्याला माहिती आहे, तुमच्याशी शेअर करायला काय हरकत आहे ना. आणि नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आणि महत्त्वाचं म्हणजे आपले व्हिडिओ सगळे बघत राहा. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळं ऊन पडतं आहे इकडं, इकडून व्हायचं वेगळंच वातावरण झालं आहे.
आणि सावलीला बसली पण इकडं सगळं अंधार अंधार पडल्यासारखा दिसतोय ना, है ना. आणि मग त्याच्यामुळं म्हणलं उन्हात तरी काय व्यवस्थित दिसलंच नसतं काहीच. त्याच्यामुळं कांदा वाटते बळवण आहे दाट, पण काय असेल होईल ते होईल, असेल ते असेल, काय आपल्या नशिबात ते गावल ते गावल. एवढा तर झाला आहे, एवढा तर होऊ शकतो ना. काय काय झालं आहे पण तेवढा बरं का. जिथं पातळ कांदा आहे का ना तिथला चांगला कांदा मोठा झाला आहे. जिथं थोडासा आता दाट आहे तिथं मग थोडासा लहानच राहिला. इकडे जरा मोठा झाला आहे कांदा, तो छान आला आहे. पण काय काय दाट जागेवर राहिला थोडासा. हे तुमचा कांदा कसा आला आहे काय नक्की सांगा बरं का. 3 महिन्याचा कांदा केवढा असायला पाहिजे, आमचा केवढा आहे, तुमचा केवढा आहे, नक्की शेअर करत जावा गोष्टी. कसे मला लाईव्ह घेणं पण होईना आता, आणि करणारे लाईव्ह पण चालू, पण थोडंसं तब्येत पण बरी नाही, डोकं हे पण जरा <laughs> जड जड आल्यासारखं होतं आहे माझं. त्याच्यामुळं मी आता लाईव्ह थोडंसं बंद ठेवलं आहे. घ्यायचं आहे लाईव्ह, आपल्याला लय गरज आहे लाईव्हची, पण होत नाही आहे. पण करणार आहे मी ते पण चालू. आणि आता ऊन पण खूप वाढायला लागले, जरा उन्हाची काळजी घ्या स्वतःची सर्वांनीच. 12 ते 3 जरा थोडंसं काम स्लॅटवरच ठेवा आणि 3च्या नंतर काम करा, 12च्या आधी करा, असं करा. कारण आता सांगितले मार्च महिन्यात खूप ऊन लागणार आहे, त्याच्यामुळं मग थोडंसं स्वतःची काळजी घ्या, कारण उन्हाने खूप काही होतं आहे. पहिल्या माणसांना काय होत नव्हतं, पहिले माणसं सगळं जैविक खात होते, सगळं बिना औषधाचं होतं. आत्ता सगळं औषधाचंच आहे, औषधाशिवाय एकही गोष्ट नाही, औषधाशिवाय एकही पीक नाही किंवा वस्तू नाही खाण्याची आपली. त्याच्यामुळं सगळं खाणं हायब्रेड झाले आणि माणसं पण हायब्रेड झालेत. त्याच्यामुळं मग हे ऊन ना आत्ताच्या माणसांना सहन होत नाही. त्याच्यामुळं म्हणते थोडीशी आपली स्वतःची काळजी घ्या आणि मग कामाचं बघा. काम तर आपल्याला दररोजच आहे. शेतकऱ्यांनाही सांगायचं आहे फक्त 12 ते 3 थोडंसं कामावर थोडंसं कमी, काम थोडंसं कमी ठेवा. आता ही बायका घेतल्या तर 12 ते 3 काही ते करावंच लागणार आहे 2-3 दिवस आता. मग नंतर काय सकाळचं 9 ते 2 करायचं आणि संध्याकाळी परत 4 वाजल्यापासून पुढं करायचं, असं करायचं काम. जास्त नाही ताण घ्यायचा, कारण खूप ऊन लागते आणि सांगितलं ऊन लय वाढणार आहे, त्याच्यामुळं मग नाही बाई, कारण ऊन नाही सहन होतो. पहिलं व्हायचं सहन, पण आता अजिबात ऊन सहन होत नाही. त्याच्यामुळं मग मी तुम्हाला पण सांगत असते आणि मी स्वतः पण ते फॉलो करणार आहे, कारण उन्हाने लय त्रास होतो बरं का, नाही म्हटलं तरी. पण आता शेतकऱ्यांना काय माहिती आहे का, ऊन ताण काय असलं तरी ते करावंच लागतं. आणि रानात जर काम पडलेलं असल्यानंतर घरी बसू वाटत नाही, झोपसुद्धा लागत नाही घरी, असं असते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा विषय वेगळा असतोय जरा, पण तरी पण त्यातली त्यात घ्या काळजी थोडंसं बघत बघत सगळंच सगळं आपल्याला पुढं पण आपल्याला बघायचं आहे ना, त्याच्यामुळं आता आपली काळजी घेतली तर पुढं आपण बघू शकतोय असं आहे. त्याच्यामुळे घ्या काळजी स्वतःची जरा. आणि आज व्हिडिओ लय भारी झाला बरं का, थोडंसं छान झाला. म्हणजे इतके दिवस व्हिडिओ मी काढते पण माझ्याकडनं 5 मिनिटाच्या पुढे व्हिडिओज गेला नव्हता. आज थोडासा वाढवला व्हिडिओ, कारण बघत जावा थोडेसे, आपले काय व्हिडिओ एवढे मोठे नसतात. आणि महत्त्वाचं म्हणजे मला व्हिडिओ पण काढणं होत नाही आहे आणि जेवढा वेळ भेटतो तेवढ्यात मी किती 1, 2, 3 मिनटाचं काढत असते फक्त. पण आत्ता थोडासा जास्त झालं, कारण म्हटलं कांद्याचं थोडीशी माहिती आणि कांदा कसा आला ते पण दाखवावं. हे बघा खूप छान आलेलं आहे. आता थोडंसं जरा फोटो बिटो काढते आपल्या फेसबुक अकाउंटवरती टाकायला. फेसबुकवरती पण आपल्याला फॉलो करून घ्या. प्रशांत टेंबरे ID आहे फेसबुकची, इन्स्टाची आहे ऋतुजा टेंबरे. ह्या दोन ID follow करून घ्या आणि नक्की लाईक शेअर कमेंट करा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा कसं नाचायचं चाललंय सर, उन्हाचा लय तडाखा चाललाय पाहिजे जोरात. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वांना bye bye, see you, take care.